या पार्ट्स ऑफ स्पीचचा शेवटचा प्रकार म्हणजेच इंटरजेक्शन. याचाच अर्थ केवलप्रयोगी अव्यय. याची व्याख्या बघूयात. मनातील आनंद, दुःख, वेदना, खेद, आश्चर्य यासारखे भाव किंवा माणसांच्या तोंडून एकाएकी निघणारे उद्गारवाचक शब्द म्हणजेच इंटरजेक्शन होय. या वाक्यात एक्सक्लामेटरी मार्क म्हणजेच उद्गारवाचक चिन्हांचा वापर करतात. ही अव्यय स्वतंत्रपणे येत असतात. याचे इंग्लिशमध्ये डेफिनेशन पाहूयात. An interjection is a word that expresses a sudden or strong feeling or reaction. यांची काही उदाहरणं पाहूयात. Oh, yes, look, listen, ouch, hurrah, alas, wow, hush, oops, yummy, oh God, hello, thanks, yeah, bravo, etcetera. शब्दांचे वाक्यात उपयोग पाहूयात. Yeah, let's go to the party. यामध्ये या हा शब्द केवलप्रयोगी अव्यय आहे. 2, Lord, what have you done? यामध्ये लॉर्ड हा इंटरजेक्शन आहे. 3, Oh, what a beautiful weather it is. याच्यामध्ये ओ हा शब्द इंटरजेक्शन म्हणजेच उद्गारवाचक शब्द आहे. त्यानंतर Bravo, at last you won the match. यामध्ये ब्राव्हो. आणि 5, Wow, this is a prettiest dress. यामध्ये वाव हा शब्द एक्सक्लामेटरी वर्ड आहे. 6, Look, I will not work for you anymore. यामध्ये लुक हा शब्द एक्सक्लामेटरी वर्ड आहे. Seventh, Hello, is there anybody in home? यामध्ये हॅलो हा शब्द इंटरजेक्शन आहे. आणि शेवटचं, Yummy, this cake is really tasty. यामध्ये यम्मी हा शब्द इंटरजेक्शन म्हणून वापरला गेला आहे.